येत आहे असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर. अगदी शेवटच्या घटकापर्यंत आणि शेवटच्या नागरिकापर्यंत ज्या चांगल्या योजना आहेत त्याचा लाभ पोहोचवण्याचा आग्रह यात धरला गेला आणि त्याची अंमलबजावणी देखील झाली. सर, किती बारकाईनं विचार केला गेला की सर्वात महत्त्वाचं जर असेल तर स्वच्छता, तिथूनच सुरुवात केली. त्यासाठी स्वच्छ भारत अभियान सुरू करण्यात आलं आणि ते स्वतः पुढाकारानं राबवण्यात आलं.
होय.
या स्वच्छतेबरोबरच आरोग्य झालं, सामाजिक मानसिकतेमध्ये याचा कसा आणि काय बदल घडून आला आणि यामुळे राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय पातळीचा विचार केला तर त्या पटावरती त्याचा परिणाम कसा झाला असं वाटतं तुम्हाला?
ही जी आहे ही मुळात योजना म्हणून सुरू झाली तर काही काही योजनांच्या नशिबी भाग्य असतं की त्या जनचळवळ बनतात. स्वच्छ भारत अभियान ही जनचळवळ बनलेली आहे. योजनेपेक्षा पलीकडे जाऊन गोष्टी तिकडे झालेल्या आहेत. म्हणजे जी टिपिकल सरकारी योजना असतात त्याच्यापेक्षा पलीकडे जाऊन काम झालेलं आहे. तर विकास प्रकल्प, सामाजिक विकास प्रकल्प म्हणून किंवा योजना म्हणून या अभियानाचं यश आपण जे पाहतोय ते आरोग्याच्या संदर्भात तर फारच उल्लेखनीय आहे. म्हणजे डायरियासारखे बालमृत्यूचं प्रमाण प्रमुख कारण असलेले जे आजार आहेत ते शौचालयामुळे कमी झालेत. सगळ्या सर्वेक्षणातून हे दिसतं आहे. 30% शौचालयाचं प्रमाण वाढलं की तिथं शिशु मृत्यू 5.3 दर हजारी 5.3 कमी होतात आणि 5 वर्षाखालचा बालकांचा मृत्यू दर दर हजारी 6.8 कमी होतो. हे फार महत्त्वाचे आकडे आहेत. आणि 10 कोटी शौचालय बांधणं ही काही सोपी गोष्ट नाही. ते केवळ सरकारी योजना नाही, हा लोकांच्या मानसिकतेमधला बदल आहे. एकूणच आपण सगळेजण म्हणतो की मानसिकतेमधले बदल किंवा बिहेवियरल चेंज ज्याला म्हणतात डेव्हलपमेंटच्या लँग्वेजमध्ये, <clears throat> कुठलीही गोष्ट ही शाश्वत करायची असेल, कुठला विकास शाश्वत करायचा असेल तर मानसिकतेमधले, सवयीतले बदल हे फार आवश्यक असतात. स्वच्छ भारत अभियाननी जे केलेलं आहे ते मानसिकतेत बदल केलेला आहे, लोकांच्या सवयीत बदल केलेला आहे, जो सगळ्यात महत्त्वाचा असतो. म्हणून जागतिक पातळीवरती भारताच्या प्रतिमेत पण बदल झालेले आपल्याला दिसत आहेत. आणि कधी काळी अस्वच्छता आणि असा सगळा जो भारताची संकल्पना होते त्या सगळ्या पलीकडे जाऊन आता एक आरोग्यसंपन्न देश किंवा स्वच्छतेची काळजी घेणारा देश, आणि हे एका अर्थाने चमत्काराच्या पातळीवरती मानलं चाललंय की इतक्या लोकांना शौचालय बांधणं आणि त्या सवयीत बदल करायला लावणं हे या सरकारचं महत्त्वाचं यश आहे. त्यामुळे ही फार महत्त्वाची योजना आहे.
त्यामुळे असं नॉर्मली म्हटलं जातं की कुठल्या